गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरो विधानसभेचे रिपब्लिकन सेनेचे अधिकृत उमेदवार विश्वजित कांबळे यांच्या प्रचारार्थ जयसिंगपूर येथील विक्रमसिंह क्रीडांगणावर सायंकाळी चार वाजता सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची जाहीर सभा आयोजित केली आहे या सभेसाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे परवाना क्रांतिकारी भीम मी विश्वजित पांडुरंग कांबळे रिपब्लिकन सेनेचा अधिकृत अधिकृत उमेदवार माझ्या ह्या उमेदवारसाठी आपण एक जाहीर सभा आयोजित केलेली आहे जयसिंगपूर ह्या ठिकाणी विक्रमसिंह केडा मैदानात आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे तेव्हा येत्या गुरुवारी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता विक्रम सिंह क्रीडा मैदान जयसिंगपूर या ठिकाणी आपण तमाम शिरोळकरांनी आंबेडकरी विचारधारेच्या सर्व आंबेडकरवाद्यांनी आणि बहुजन समाजाने माझ्या उमेदवारासाठी जाहीर सभा आयोजित केलेल्या आहे त्या सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे व माझं अधिकृत चिन्ह आहे लिपापा चार नंबर चिन्ह समोर बटन दाबवून आपण लिपापा चिन्ह समोर भरघोस मतदान करायचं आहे आणि मला विजय करायचा आहे पुन्हा एकदा आपण सर्वांना जाहीर आव्हान करतोय येत्या चौदा तारखेला जयसिंगपूर या ठिकाणी विक्रमसिंग क्रीडा मैदान संध्याकाळी चार वाजता जाहीर सभा ह्याचे प्रमुख मार्गदर्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू रक्ताचेच नव्हे तर विचारांचे वारसदार सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे तर सर्वांनी ह्या जाहीर सभेला उपस्थित राहावं धन्यवाद